खानापूर मतदारसंघाचा दिल्लीत वाजतोय डंका. एअर व्हाईस मार्शल सुहास भंडारे यांना अतिविशिष्ट सेवा पदक प्रदान. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते सन्मान. आटपाडी आणि सांगली जिल्ह्यासाठी आनंदाचा क्षण. आटपाडीचे सुपुत्र एअर व्हाईस मार्शल सुहास प्रभाकर भंडारे यांनी 37 वर्षांच्या कारकिर्दीत हवाई दलात केलेल्या असाधारण कोटीची आणि उल्लेखनीय कामगिरीची दखल घेत प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सुहास भंडारे यांना अतिविशिष्ट सेवा पदक जाहीर केले होते. राष्ट्रपती भवनात ऐतिहासिक अशोक हॉलमध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते हे अतिविशिष्ट सेवा पदक प्रदान करण्यात आले. उपराष्ट्रपती जगदीश धनखड, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. या पुरस्काराने माणदेशी आटपाडी तालुक्याच्या आणि सांगली जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेला आहे. एअर व्हाईस मार्शल सुहास भंडारे आटपाडी येथील पत्रकार आणि वृत्तपत्र विक्रेते प्रभाकर भंडारे यांचे सुपुत्र, पत्रकार प्रशांत भंडारे यांचे ज्येष्ठ बंधू आहेत. माणदेशातील आटपाडी या छोट्याशा तालुक्यातील सुहास भंडारे यांनी हवाई दलात मिळालेल्या संधीचे चीज केले आहे. नियुक्ती झालेल्या कामाच्या ठिकाणी त्यांनी आपल्या कामगिरीचा ठसा उमटवला आहे. एअर व्हाईस मार्शल सुहास भंडारे यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अतिविशिष्ट सेवा पदक प्रदान केल्यानंतर त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. आटपाडी येथील श्री भवानी विद्यालय, देशमुख महाविद्यालय आणि राजाराम बापू हायस्कूल येथे त्यांचे शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण झाले. KIT college कोल्हापूरमधून त्यांनी इलेक्ट्रॉनिक्स विषयात इंजिनिअरिंग पदवी तर IIT Kharagpur येथून त्यांनी MTech पूर्ण केले. सन्मान प्राप्तीनंतर बोलताना सुहास भंडारे म्हणाले, हा सन्मान आईवडिलांच्या संस्कारांचा, शिक्षकांच्या मार्गदर्शनाचा आणि पत्नी प्रीतीच्या समर्पित साथीचा, भाऊ प्रशांत आणि बहीण मंजू यांच्या पाठिंब्याचा आहे. कामाप्रती असलेली निष्ठा आणि देशासाठी काहीतरी देण्याची इच्छाच यामागचं बळ आहे. पण या क्षणी माझी आई सोबत नाही याचं दुःख आहे. तिच्यासाठीच हा सन्मान आहे.
Vice Marshal Suhas Prabhakar Bhandare, Vishisht Seva Medal.
Ramchandra Shankar Kore बाबा यांचे निधन. श्री स्वप्नील कोरे यांचे वडील व तात्या कोरे यांचे बंधू कैलासवासी रामचंद्र शंकर कोरे बाबा यांचे आत्ता दुःखद निधन झाले आहे. अंत्यविधीस आमदार सुहास भैया बाबर उपस्थित होते. यावेळी संजय लकडे, संजय बापू विभूते, विनोद गवळी, सुरेश शहाजीराव पाटील यांनी श्रद्धांजली अर्पण केली. माती सावरण्याचा कार्यक्रम रविवारी सकाळी 9 वाजता आहे.